नमस्कार, आज आपण अळूवडी बनवणार आहोत. तर मी इथे बॅटर बनवून घेतलं होतं आधीच, जे आपण नेहमी बनवतो अळूवडीसाठी तेच बॅटर आहे. बेसन, चिंच, गूळ, तिखट, ओवा वगैरे टाकून घट्टसर असं बॅटर बनवून घेतलं होतं. आणि हे पानं तुम्ही पाहू शकता, आधी धुवून घेतले आहे, नंतर असे एकावर एक ठेवून द्यायचे आणि हे बॅटर लावून घ्यायचं. ह्या बॅटरमध्ये थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा टाकलं आहे, म्हणजे वड्या छान कुरकुरीत होतात, चवीलासुद्धा चांगल्या होतात. तर तांदळाचं पीठ नसलं तर नाही टाकलं तरी काय हरकत नाही, पण असलं तर नक्की टाका. आणि मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पानं अशी ठेवायची आहेत, म्हणजे ह्याचा रोल छान आपल्याला बनवता येतो. व्यवस्थित बॅटर लावून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूने हे बॅटर लावून घ्यायचं आहे आणि मस्त असा याचा रोल तयार करायचा आहे. तुम्ही हवे तेवढे हे पानं एकावर एक ठेवून असं बॅटर लावू शकता. माझ्याकडे इथे 5-6 पानं होती, तेवढेच मी ठेवून दिले आणि रोल बनवून घेत आहे. अशा पद्धतीने घट्टसर असा हा रोल बनवायचा आहे. वरून परत थोडं थोडं बॅटर लावत जायचं, म्हणजे मस्त असं हे लेअर येतात या वडीला आणि व्यवस्थित बॅटरसुद्धा लागलं जातं. हे पानं तुम्ही साईडलाही फोल्ड करू शकता, म्हणजे छान एक रोल तयार होतो. किंवा मग मी दाखवते अशा पद्धतीने सुद्धा बनवू शकता. मस्त आंबट, गोड, तिखट, चटपटीत अशा ह्या वड्या होतात. तर आता ह्या वडे बघा, मोठी साईज झालेली आहे, ह्या चाळणीमध्ये बसत नाहीत. आपण इथे मधात कट करून घेणार आहोत हा रोल आणि चाळणीमध्ये ठेवून 10 ते 12 मिनटं वाफून घेणार आहोत. तर कढईमध्ये पाणी टाकलं आहे, त्यामध्ये एक लिंबाची फोड टाकली, त्यावर स्टँड ठेवलं आणि ही चाळणी ठेवून झाकण ठेवून वाफून घेतल्या आहे. थोड्या थंड झाल्या की काढून घ्यायच्या आणि याच्या वड्या कट करायच्या आहेत. साधारण अर्ध्या किंवा 1 इंचाची वडी कट करू शकता तुम्ही. थंड झाल्यावरच ह्या वड्या कट करून घ्या, म्हणजे छान अशा ह्या कट होतात बघा. तर संपूर्ण ह्या वड्या कट करून घेतल्या आहेत. आता आपण तेलही गरम करायला ठेवलं होतं. ह्या वड्या आपण तेलामध्ये एक एक सोडून मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. या वड्या तळायला जास्त वेळ लागत नाही, आपण वाफून घेतल्या आहेत.
शालो फ्रायसुद्धा करू शकता तुम्ही या वड्या मस्तपैकी. तर ह्या झटपट अळूवडी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त आपल्या ह्या कुरकुरीत अळूवडी जी आहे ती तयार झाली आहे. तर छानपैकी झटपट बनवा आणि खा.